ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्र शासनाकडून संपूर्ण राज्यात आयुष्यमान भव ही मोहीम राबवण्यात येत आहे, ज्यात प्रत्येक शनिवार जवळच्या आरोग्यवर्धिनी केंद्रात आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात येणार असून त्यात रुग्णांना मोफत निदान आणि उपचार मिळणार आहेत. या अंतर्गत उल्हासनगर कॅम्प नंबर चार येथील शासकीय प्रसूतीगृह दवाखान्यात शहरातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या मोहिमेअंतर्गत स्त्री आणि पुरुषांसाठी रक्तदाब, हृदयरोग, मधुमेह, मुखाचा कर्करोग, नेत्र तपासणी, हर्निया, हायड्रोसिस, पोटाचे विकार, कॅन्सरचे निदान, निदान करण्यासाठी आवश्यक चाचण्या, एक्सरे चाचण्या, सोनोग्राफी, ई सी जी, क्षयरोग निदान, गरोदर स्त्रिया, बालरोग अशा सर्व तपासण्या करण्यात येणार आहेत. आणि तपासणी दरम्यान ज्या रुग्णांना औषधोपचाराची गरज असल्यास त्यांच्यावर मोफत उपचार होणार आहेत. शहरातील नागरिकांनी या आरोग्य शिबिराला उपस्थित राहण्याची विनंती डॉक्टर भावना तेलंग यांनी केली आहे.
महाराष्ट्र शासनाकडून आपल्याकडे आयुष्मान भव अंतर्गत सोळा बारा दोन हजार तेवीसला शासकीय प्रसूतीगृह इथं आरोग्य शिबिर मेळावाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर त्याचे प्रमुख उद्दिष्ट हे आहे की सर्व रोग निदान शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. त्या त्याच्यामध्ये कळवा मेडिकल कॉलेजचे विविध जे तज्ज्ञ आहे डॉक्टर ते सर्व इथं येणार आहे. त्याच्यामध्ये गरोदर बायकांची तपासणी, झिरो ते सत्तर ऐंशी वर्षाचे जे पण मुलं मुली किंवा सिनियर सिटीजन आपले आहे वयोवृद्ध, त्यांनी या कॅम्पचा लाभ घ्यावा. त्याच्यामध्ये नाक कान घसेचे डॉक्टर आहे, डोळ्यांची तपासणी आहे, कॅन्सरचे आहे, गरोदर मातांची स्त्रियांची चेकअप करण्यात येणार आहे, लसीकरण करण्यात करण्या करण्यात येणार येणार आहे. आणि जे काही त्याच्यातून आपल्याला पेशंट सापडतील तर त्यांच्या कळवा मेडिकल कॉलेज तर्फे मोफत त्यांच्या हे होणार आहे, रोगनिदान शिबिर होणार आहे. मला मी आवाहन करते की उल्हासनगर की ची जे काही जनता आहे त्यांनी या कॅम्पचा लाभ घ्यावा. आणि ठिकाण आहे शासकीय प्रसूतीगृह उल्हासनगर चार. टाईम आहे आपला नऊ ते चार वाजेपर्यंत आणि दिनांक सोळा बारा दोन हजार तेवीसला कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे.
आकाश सहाणे, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.